हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपण WinRAR software कशा प्रकारे आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करू शकतो. आता ज्यांना कोणाला माहिती नसेल की WinRAR software काय आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जी आपल्याकडे झिप फाईल असते, झिप फाईल, आता झिप फाईलचं महत्त्व तुम्हाला माहीतच आहे. झिप फाईलला कधीच कोणत्याच प्रकारचा व्हायरस लागू शकत नाही, कोणत्याच प्रकारचा व्हायरस अजिबात लागू शकत नाही. याच्यासाठी आपण झिप फाईल बनवत असतो. तर झिप फाईल ओपन करण्यासाठी आपल्याकडे WinRAR हा सॉफ्टवेअर असणे गरजेचं आहे. तर WinRAR कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा व्हिडिओ. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, WinRAR हा सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला क्रोमवरून त्याचा आपल्याला एक्झिक्युटेबल फाईल म्हणजे EXE file download करायची असते. आता EXE file मी ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेली आहे. जर तुम्हाला ही EXE file पाहिजे असेल तर तुम्ही क्रोमवरून डाउनलोड करू शकता. शिवाय तुम्हाला स्क्रीनवरती माझा एक ईमेल दिसत असेल, thakarecomputers@gmail.com, त्याच्यावरती तुम्ही मला मेल करू शकता. त्या मेल केल्यानंतर मी तुम्हाला 24 तासाच्या अंदर ती म्हणजेच ही जी WinRARची एक्झिक्युटेबल फाईल आहे ही मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, तुम्हाला डायरेक्टली मेल करून देणार. नंतर तुम्ही ती डाउनलोड करून आपल्या PC मध्ये, आता मी सांगितल्याप्रमाणे समोर आपण बघूया, मी तुम्हाला पूर्ण स्टेप सांगणार आहे, त्या प्रकारे इन्स्टॉल करू शकता. ओके, तर बघा स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ, काही अजिबात वेळ न घेता. बघा, ही आहे माझी WinRARची एक्झिक्युटेबल फाईल EXE file. Okay, याच्यावरती तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे मित्रांनो. डबल क्लिक केल्यानंतर म्हणजे समोरची जी स्टेप होते ज्याला आपल्याला येस करायचं असतो ती स्टेप आपल्या म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दिसणार नाही मित्रांनो, कारण ती संपूर्ण सिस्टीमची एक म्हणजे आपला जो कम्प्युटर आहे त्याची ती स्टेप असते, त्याच्यामुळे ती दिसणार नाही, कारण जो माझा रेकॉर्डिंगचा सॉफ्टवेअर आहे तो त्याच्यावरती वर्क करणार नाही. ओके, तर मी तुम्हाला ऑडिओ सांगतो, त्याच्यानुसार तुम्हाला करायचं आहे. राईट क्लिक करून त्याला ओपन करा किंवा डायरेक्टली डबल क्लिक करून ओपन करा. इथे तुम्हाला एक मेसेज दिसत असणार, आता तुम्हाला दिसणार नाही कारण इथे शो होत नाही, ठीक आहे, स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये. बट तुमच्या समोर आला असेल इन्स्टॉल करताना की do you want to allow this app to make changes to your device, तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. बघा, त्याच्यानंतर समोरची आपल्याकडे प्रोसेस आले WinRAR येतो, खूप सुंदर अशा फॉन्टमध्ये तुम्हाला त्याचा आधी लोगो सारखं लिहून आलेला आहे. ओके, लोगो तर हा आहे, बट इथं खूप चांगल्या अशा फॉन्टमध्ये लिहून आलेला आहे. त्याच्यानंतर डेस्टिनेशन फोल्डर तुम्हाला दिसत असेल, तर याच्यामध्ये C program files automatically selected असते, त्याला तुम्हाला चेंज करायचं नाही. नंतर सिंपल तुम्हाला इथं इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं सगळे असोसिएट, बघा इकडं काय आलं, असोसिएट WinRAR with, म्हणजे WinRAR हा सॉफ्टवेअर आहे तो कशासोबत असोसिएट व्हायला पाहिजे. तर बघा आपल्याकडे RAR file, zip file, 7 zip, ACE हे सगळे फाईलचे फॉर्मॅट्स आहेत, झिप फाईलचे फॉर्मॅट्स आहेत, किंवा ISO file म्हणजे काय, ISO file केव्हा वर्क करते, ज्यावेळेस आपण एखादी विंडोज असो किंवा कोणताही ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करतो तर त्याची ISO file म्हणजेच इमेज फाईल आपल्याला पाहिजे असते. तो नंतरचा विषय मित्रांनो, विंडोज सुद्धा मी तुम्हाला डाउनलोड करायला शिकवणार आहे. तुम्हाला विंडोज डाउनलोड करायला शिकायचं आहे का, ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करायला शिकायची आहे का, तर याचं कमेंट करून मला सांगा आन्सर. तुम्हाला शिकायचं असेल तर मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार. ओके, बघा हे सगळे बॉक्स मी चेक केलेले, ऑटोमॅटिकली काही चेक होते, आपण ISOला पण चेक केलेलं आहे. ओके, नंतर सिम्पल तुम्हाला इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर WinRAR setup, ठीक आहे, हे याच्यावरती काहीच करायचं नाही. बघा रीड हेल्प, हेल्प जर तुम्हाला काय पाहिजे असेल तुम्ही इथून बघू शकता. व्ह्यू लायसन्स, तुम्ही इथून लायसन्स बघू शकता. जे काही WinRARचं लायसन्स आहे तिथं काही टर्म अँड कंडिशन वगैरे असणार ते तुम्ही वाचून घेऊ शकता. सध्या मी याला क्लोज करतोय. ओके, ऑर्डर वगैरे तुम्ही पाहू शकता, होम पेज वगैरे पाहू शकता, बट हे सगळं पाहण्याची गरज नाही. सिम्पली तुम्हाला खाली एक मेसेज आला असेल, thank you for using WinRAR. WinRAR आपल्याला thank you म्हणताय. ओके, आपण welcome करून घेऊ, welcome WinRAR. Okay, डनवरती क्लिक करायचं आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर बघा सिम्पली आपल्याकडे WinRAR हा ओपन झालेला आहे. म्हणजे WinRAR हा सॉफ्टवेअर जो आहे तो पूर्णपणे ओपन, पूर्णपणे आपल्या PC मध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल झालेला आहे. ओके, याला मी क्लोज करून घेतो. बघा WinRARचं काहीच आपल्याकडे आयकॉन दिसणार नाही मित्रांनो तुम्हाला, पण जेव्हा कधी तुम्ही डायरेक्टली एखादी झिप फाईल ओपन कराल आपल्या कॉम्प्युटरमध्ये तर त्यावेळेस तुमच्याकडे ऑटोमॅटिकली ते हे झालेलं दिसणार. म्हणजे जे तुमचं हे आहे बघा, जशी माझ्याकडे ही झिप फाईल होती तर ही झिप फाईल, हे क्रू 1.1 हे माझं एक सॉफ्टवेअर आहे. कशाचं सॉफ्टवेअर आहे तर मी तुम्हाला सांगून देतो की हे ज्यावेळेस आपण स्क्रीन रेकॉर्डिंग करतो, ठीक आहे, स्क्रीन रेकॉर्डिंगचं सॉफ्टवेअर आहे मित्रांनो, क्रू 1.1 किंवा क्रू -P4 हा सॉफ्टवेअर आहे. झिप फाईलमध्ये मी डाउनलोड केला होता. तर बघा इथं झिप फाईलचा म्हणजे जो आपला WinRARचा लोगो आहे तो तुम्हाला इथं दिसत असणार. मी तुम्हाला शो ऑफ करतो. बघा हा जो तुम्हाला लोगो दिसत आहे हा WinRARचा लोगो आहे, म्हणजेच आपल्याकडे WinRAR properly download झालेलं आहे. याच्या आधी असं नव्हतं दिसत मित्रांनो, ठीक आहे. तर मी तुम्हाला दाखवायचं विसरलो, सॉरी, बट तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्याकडे WinRAR जो सॉफ्टवेअर आहे तो डायरेक्टली प्रॉपरली पूर्णपणे काहीही अडचण न होता डाउनलोड झालेला आहे. तर या स्टेपवरून जाऊन तुम्ही WinRAR software download करू शकता. तुमच्याकडे WinRAR software तुम्ही क्रोमवरून डाउनलोड करू शकता, ठीक आहे, त्याच्यानंतर इन्स्टॉल करू शकता, किंवा मला मेल करा डायरेक्टली मित्रांनो. मी मेलवरती तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये प्रोव्हाइड करेन WinRARची एक्झिक्युटेबल फाईल म्हणजेच EXE file. त्याच्यानंतर ती फाईल तुम्ही मेलवरून डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांची हेल्प व्हायला पाहिजे. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Thakare Computers या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.